हे पहा, तुम्ही आवाजही पाहू शकता. तर कापण्या आपल्या किती अशा वरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत बनलेल्या आहेत, अगदी बिस्किटासारख्या. तर नमस्कार मंडळी, चला तर आज आपण आषाढ स्पेशल खमंग खुसखुशीत अशा कापण्या करूया. तर या कापण्या महिनाभर आरामशीर टिकतात, अजिबात खराब वगैरे होत नाही. तर या कापण्या बनवण्यासाठी इथे मी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स दिलेल्या आहेत. अगदी पारंपरिक पद्धतीने आपण कापण्या बनवणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवातीला इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ न चाळता घेतलेलं आहे. तर तुम्ही कोणत्याही वाटीने किंवा कपाने माप सेट करू शकता. आणि जो खास पदार्थ आहे तर ते आहे आपलं हुरड्याचं पीठ. तर याच पिठामुळे आपल्या कापण्या छान अशा खुसखुशीत बनल्या जातात. तर तुमच्याजवळ जर हे पीठ नसेल तर तुम्ही या ठिकाणी अर्धी वाटी बारीक रवा आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं तरी चालेल. आणि चिमूटभर मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. 4 चमचे कडकडीत तेलाचं किंवा तुपाचं मोहन करून घ्यायचं आणि आता पिठामध्ये टाकून घ्यायचं. तर सुरुवातीला असं चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं, हाताला पोळू शकतं. आणि आता मिक्स करून घेतल्यानंतर हाताने असं सर्व बाजूने आपल्याला पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे तूप किंवा तेल. तर तुम्ही आवडीनुसार तुपाचा किंवा तेलाचा वापर करू शकता. आणि आता हातामध्ये थोडंसं पीठ घ्यायचं आणि छान असा मुटका बसला की समजायचं आपलं तुपाचं किंवा तेलाचं प्रमाण अगदी योग्य आहे. आणि आता 2 वाट्या गव्हाच्या पिठासाठी ते मी 1 वाटी गूळ किसून घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून छान असा गूळ पाण्यामध्ये विरघळून घेतलेला आहे आणि पाणी हे थंड करून घेतलेलं आहे. तर थोडंसं असं कोमट आहे. तर आता हे गाळणीच्या साहाय्याने गाळून आपल्याला पीठ छान असं मळून घ्यायचं आहे या पद्धतीने. हे वरून तुम्ही थोडंसं असं पीठ लागलं तरीही टाकू शकता. गुळाच्या पाण्यानुसार पिठाचं प्रमाण थोडंफार कमी जास्तही होऊ शकतं. आणि आता उरलेलं पाणी आहे ते गाळणीच्या साहाय्याने गाळून आपल्याला छान असं घट्टसर गोळा मळून घ्यायचा या पद्धतीने. पीठ आपल्याला सैलसर मळायचं नाही, नाहीतर आपल्या कापण्या व्यवस्थित बनल्या जाणार नाहीत. तर आता 15 मिनटं पीठ आपल्याला छान असं भिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, पीठ आपलं छान असं भिजलेलं आहे. तर आता याचे आपल्याला मोठे गोळे करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. हे पहा, आणि आता लाटून घेऊयात गोळा. तुपामध्ये किंवा तेलामध्ये लाटला तरी चालेल, या पद्धतीने लाटून घ्यायचं. तर हे पहा, आणि आता वरून थोडीशी खसखस टाकून घ्यायची दोन्ही बाजूनी आणि छान अशी सेट करून घ्यायची. चपाती आपण लाटतो त्या पद्धतीनेच आपल्याला अशी जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे. चपातीपेक्षा थोडीशी जाडसर लाटायची आहे. जर पातळ लाटली तर आपल्या कापण्या जास्त अशा कडक बनल्या जातात. तर हे पहा, दोन्ही बाजूनी अशी खसखस टाकून घ्यायची आणि छान अशी सेट करून घ्यायची. तर तुम्हाला जाडी दावते. तर हे पहा, या पद्धतीने आपल्याला चपातीपेक्षा थोडीशी आपल्याला जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर इथे मी कापण्याचा असा आकार देऊन घेतलेला आहे. तर हे पहा, लहान मोठ्या साईजमध्ये तुम्ही आवडीनुसार करू शकता. आता एका ताटामध्ये काढून घेऊयात आपण आणि याच पद्धतीने सर्व कापणे एकदम करून घ्यायच्या आणि एकदमच तळायच्या, किंवा तुम्ही असं करत करत तळल्या तरी चालतील. तर आता सर्व कापणे आपण काढून घेऊयात एका ताटामध्ये.
तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तर आता त्यामध्ये थोडासा कणकेचा गोळा टाकून पाहूया. तर हे पहा, तेल आपलं छान असं कडकडीत गरम झालेलं आहे आणि आता गॅस मिडियम करायचा आणि यामध्ये आता कापण्या टाकून घेऊया. 2-3 एकदम टाकल्या तरी चालतील, तेलामध्ये टाकलं तर अशा कापण्या मोकळ्याच होतात. तर हे पहा, आणि आता मिडियम गॅसवर आपल्याला कापण्या छान अशा खरपूस कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. फुल गॅसवर आपल्याला कापण्या तळायच्या नाहीत, नाही तर काय होतं, वरून लाल होतात आणि आतून कापण्या कच्च्या राहतात. तर आता हे पहा, काढून घेऊयात आपण आणि याच पद्धतीने सर्व कापण्या आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर हे पहा, कापण्या तळताना थोडासा वेळ जातो, पण कापण्या छान अशा खुसखुशीत लागतात खाताना. तर हे पहा, याच पद्धतीने सर्व कापणे मी तळून घेतलेल्या आहेत आणि आता थंड झाल्यानंतर तुम्हाला दावते. तर अगदी बिस्किटासारख्या चवीला लागतात. या आषाढ महिन्यामध्ये या पद्धतीने या कापण्या तुम्ही घरी एकदा नक्की बनवून पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो आणि FBवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.